निवडणूक प्रचाराचा शेवटचा टप्पा सध्या सुरू आहे आणि आपण आता बघतोय की उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करताय. मात्र कांचनवाडी मधलं चित्र जे आहे हे आपल्याला वेगळं बघायला मिळतं. या ठिकाणी आपण बघू शकतो की प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये काँग्रेस आणि शिवसेनेचे दोन्हीही जे आहेत कार्यकर्ते तसेच नेते एकमेकांना भेटत आहेत आणि या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आमने सामने जरी प्रचार होत असला तरी सुद्धा जे आहे या ठिकाणी आता काँग्रेसच्या उमेदवारांकडून जो आहे हा शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार या ठिकाणी करण्यात येणार आहे. आपण बघतोय की दोन्ही कार्यकर्ते, माजी महापौर घोडेले साहेब माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, दोघंही असा तर प्रचार एकमेकांविरोधात करतात, मात्र एक माणूस अजूनही बाकी आहे.
नाही नाही हे हा एक प्रोटोकॉल असतो. त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करतात, आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो. एक दुसऱ्याच्या समोरून जाता येता एक मला वाटतं एक आपली संस्कृती आहे दारावर आलेल्या माणसाचं स्वागत करण्याची, आणि हे संस्कृतीचा एक भाग म्हणून दोघेही उमेदवार समोरासमोर या ठिकाणी आहेत.
नक्कीच काँग्रेसचे सुद्धा तुमच्या हातामध्ये शाल मला दिसतीये, तुम्ही आता सत्कार करणार आहात, काय सांगाल, काय वाटतंय?
घोडेले साहेब आमचे आदर्श आहेत, हे सिनियर नेते आहेत आम्हाला. आम्ही यांच्या मार्गदर्शनावर पावलावर पाऊल ठेवून राजकारणामध्ये आलो, यांना बघत आलो लहानपणापासून. काँग्रेसची ही संस्कृती आहे की आपल्या दारामध्ये, आणि ही महाराष्ट्राची संस्कृती, आपल्या दारात आलेल्या अतिथी पाहुण्यांचं स्वागत आपण केलं पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही विरोधी विरोधक जरी असले परंतु ते आज आमच्या दारामध्ये आले, आमच्या गल्लीत आले, आमच्या एरियात आले, म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने, आमच्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या वतीने आम्ही आज घोडेले साहेब असतील, सिद्धांत शिरसाट असतील, त्यांचं आज आम्ही मनोभावे स्वागत करतोय.
नक्कीच एक वेगळं असं चित्र जे आहे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय आणि या ठिकाणी जे आहे शिवसेनेच्या उमेदवारांचा काँग्रेसकडून चक्क सत्कार जो आहे हा केला जात आहे. माझ्यासोबत मोहित त्रिवेदी आहेत, काय सांगाल, सगळे तरुण उमेदवार चेहरे इथं बघायला मिळतात.
नाही, राजकारणामध्ये जे आहे निवडणूक तर होतच असतात, परंतु राजकारण राजकारणाच्या ठिकाणी या अनुषंगाने करतच असतो. तर या पद्धतीने जे आहे एक चांगला संदेश या ठिकाणी यांनी दिलेला आहे. निवडणूक जरी एकमेकांच्या विरोधात लढत असेल, परंतु निवडणूक पुरता मर्यादित न राहता एक सामाजिक आपुलकीपणा म्हणून त्यांनी या ठिकाणी हे जे काही एक चांगले संदेश देण्याचं काम केलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांचा मी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
स्वागत
नक्कीच सगळे उमेदवार सुद्धा माझ्यासोबत आहेत.
तरी आपण आम्ही आपलं स्वागत करतोय.
मॅडम, काय सांगाल, प्रचार शिगेला पोहोचलेला, मात्र एक आपुलकी आपापल्यामध्ये बघायला मिळते, महाराष्ट्र धर्म जो आहे,
प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून मी अनिता घोडेले उभी आहे. गेले सहा वर्ष प्रशासन काम पाहत होतं, तरी पण आमचं चोवीस तास सेवा आमची जनतेसाठी सुरूच होती आणि चांगला रिस्पॉन्स आहे. लोक पॉझिटिव्ह आहेत, लोकांमध्ये आनंदी आनंद आहे, कारण आम्ही विकास करणारी लोक आहोत, आम्ही रोज जनतेत राहणारी लोक आहोत, सगळ्यांच्या सुखदुःखांमध्ये आम्ही सामील होत असतो आणि आता आम्हाला विकासाकडे जास्त फोकस करायचा आहे.
नाही काय सांगाल, एक वेगळं एक चित्र बघायला मिळेल, तुमचा सत्कार इथं केलेला आहे काँग्रेसच्या महिला कार्यकर्ते.
काय विजन आहे तुमचं?
विजन यही है कि यहाँ पर सबसे ज़्यादा जो लोगों को ज़रूरत है डेवलपमेंट की, यहाँ पर डेवलप नहीं है एरिया, तो सबसे मेन तो यही है डेवलपमेंट। उसके बाद जो महिलाएं हैं जिनको यहाँ पर बहुत दिक्कतें आती है छोटे छोटे एरिया में, यहाँ पर महिलाओं के लिए हम कुछ ना कुछ उनको
अ, हे बघा, आपण चित्र एक वेगळं बघतोय.
उनके लिए करना।
काँग्रेस आणि शिवसेनेचे उमेदवार सोबत या ठिकाणी उभे आहे. अ, काय सांगाल सीताराम दादा?
घटनेने सगळ्याला अधिकार दिलेला आहे आणि ही घटना जे लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो आणि प्रत्येकाला अधिकार आहे. हे बघा, आज इलेक्शन आहे पंधरा दिवसाचं, पंधरा दिवसासाठी, पण नंतर पंधरा दिवसानंतर काय, सगळे समोर समोरच आहे, सगळ्यांना रोज राहणंच आहे. म्हणून आपल्या पंधरा दिवसाचं जे प्रचार आहे प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने करत राहतो. म्हणून आम्ही कधी पण असा वाद कोणासोबत करत नाही की तू हे ते ठीक आहे. आम्ही विकासासाठी भांडू एकमेकाला, विकासासाठी बोलला, पण वैयक्तिक कोणी बोलू नये. आम्ही एवढंच बोलतो की विकासासाठी हे सगळं आम्ही एकत्र आहे.
अ, तरुण चेहरे यावेळेस बघायला मिळत आहेत आणि सगळ्या अ, जिल्ह्याचं लक्ष जे आहे आपल्या वॉर्डावरती आहे.
इलेक्शन झाल्यानंतर.
Yes yes. आपला विकासासाठी काम तर भरपूर करायचे आहे आपल्याला, त्यासोबत आपल्याला युवकांसाठी कामं करायचे आहे. युवकांसाठी कामं केल्यानंतर युवा जेव्हा घडेल तेव्हा माझा प्रभाग पुढे चालेल. मला प्रभाग पुढे न्यायचा आहे, प्रभाग मागे न्यायचा नाहीये. इथलचे जे काही प्रश्न आहे ते सगळे प्रश्न तर साहेब करतात, सगळे आतापर्यंत जे नगरसेवक झाले त्यांनी केले, रोड, ड्रेनेज लाईन हे सगळे सगळेच करतात. हे बिलाचे काम आहे, हे आपल्याला करायचे नाही. आपल्याला युवासाठी काम करायचे, आपल्याला शाळा सीबीएसई पॅटर्न शाळा आणायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं जेवढं जमता येईल युवासाठी जेवढी डेव्हलपमेंट करता येईल ती करू. आणि आपलं आजपर्यंत ध्येय एवढंच आहे का आपल्याला प्रभाग पुढे न्यायचा. आणि मी आज जनतेतून उभा आहे, मला प्रभागाच्या लोकांनी उभा केलेलं आहे, मी उभा राहिलेलो नाहीये.
अ, नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं, एक संमिश्र चित्र या ठिकाणी बघायला मिळतंय. निवडून कोणी जरी आलं तरी सगळे तरुण उमेदवार आहेत आणि सगळ्यांचं लक्ष हा विकास आहे आणि जनतेची सुद्धा हीच भावना आहे की खऱ्या अर्थानं विकास व्हावा. आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं चित्र बघायला मिळतंय, दोन्ही जे विरोधक आहेत, प्रतिस्पर्धी आहेत, ते एकमेकांच्या समोर आले आणि त्यांचा सत्कार केलाय. लोकमतसाठी महेश पवारचा अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.